महाराज की आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही? अरे हे सरकारचं करायचं काय? अरे हे सरकारचं करायचं काय? राष्ट्रसंत गाडगे महाराज की, राष्ट्रसंत गाडगे महाराज की.
या ठिकाणी अ, सकल धोबी समाजाचं आमचं धरणं प्रदर्शन आहे आणि हे धरणं प्रदर्शन याच्यासाठी आहे की गेल्या तीस वर्षापासून आम्ही अ, अनुसूचित जातीच्या आरक्षणाची मागणी करतोय सरकारला, परंतु ती पूर्ण झालेली नाही. एक अ, भांडे समिती नेमलेली होती महाराष्ट्र सरकारने. ती भांडे समितीचा अहवाल केंद्र शासनाला अ, केंद्र शासनाला राज्य शासनाने पाठवावा या मागणीसाठी आम्ही इथे बसलेलो आहे. दुसरी महत्त्वाची मागणी आम्ही अ, अशी आहे की मराठा समाजाला सरसकट हैदराबाद गॅझेटनुसार सरसकट आपण कुणबी समाजाचे प्रमाणपत्र देतात. तर आमचं म्हणणं असं आहे की एकोणीसशे साठच्या आधी या महाराष्ट्रामध्ये धोबी समाज हा अनुसूचित जातीमध्ये ऑलरेडी होता. तो त्याचे कागदपत्र शासकीय सगळे काही रेडी आहे. तुम्ही आम्हाला सुद्धा एकोणीसशे साठच्या ब्रिटिशकालीन सी पी अँड बेरारचा आधार घेऊन महाराष्ट्रातील तमाम धोबी समाजाला अनुसूचित जातीची अ, जातीचं प्रमाणपत्र द्यावं, हा आमचा एक दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी, दोन हजार चोवीसच्या अर्थ बजेट अधिवेशनामध्ये अ, वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी श्री संत गाडगे बाबा आर्थिक विकास महामंडळ देण्याची घोषणा केली होती. म्हणजे बाहेर नाही, कोणत्या कार्यक्रमात नाही, तर अधिवेशनामध्ये घोषणा केली होती. आणि अजितदादाबद्दल तर असा एक परिचय आहे की अजितदादा जे बोलतात ते शंभर टक्के होतं. पण दुर्भाग्यवश श्री संत गाडगे बाबा आर्थिक विकास मंडळाची वित्तीय अधिवेशनामध्ये त्यांनी घोषणा करून सुद्धा ते कार्यान्वित झालं नाही, हे आम्हाला आमचं दुर्भाग्य आहे. म्हणून आमची अशी विनंती आहे आपला आपल्याला की अजितदादाला सुद्धा आपल्या मार्फत की जी घोषणा दोन हजार चोवीसच्या वित्तीय मंडळ या विधानसभेमध्ये आपण केली होती ते आर्थिक विकास महामंडळ त्वरित कार्यान्वित करावी आणि त्याला भरघोस असा अ, निधी उपलब्ध करून द्यावा, ही आमची मा- मागणी आहे. आणि ह्या दोन तिन्ही मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आज शांतपणे धोबी समाज आंदोलन करताय. उद्याच्या काळाचं तीव्र आंदोलन कशा पद्धतीचं राहील ती मी आज तुम्हाला सांगू शकत नाही.
ओके.